मित्रांनो, हाच तो गरम पाण्याचा झरा की जिथे बाराही महिने गरम पाणी निघतं आणि हेच ते स्नानकुंड. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री उनपदेव तीर्थक्षेत्र. मित्रांनो, अडावतपासून हे उनपदेव तीर्थक्षेत्र फक्त पाच किमी अंतरावर आहे. मेन गेटवर फायनली आपण पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी पार्किंगची सुंदर अशी व्यवस्था आहे. फक्त दहा रुपये मोटरसायकलसाठी चार्जेस घेतले जातात. तुम्ही पाहू शकतात मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर इथे गरम पाण्याच्या झऱ्यासोबतच एक नैसर्गिक सौंदर्य आणि शांतताही अनुभवता येते. सुंदर असं वातावरण. लहान मुलांसाठी ट्रेन व प्राण्यांचे पुतळेही या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. सुंदर असं पुरातन पिंपळाचं झाड या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. श्री उनपदेव तीर्थक्षेत्र अडावद जळगाव जिल्ह्यात स्थित एक गरम पाण्याचे झरे आणि धार्मिक स्थळ आहे. हे सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी असून येथील गरम पाण्याचे झरे वर्षभर एकाच तापमानाला आणि पातळीला राहतात असे मानले जाते. फायनली आपण आता आत प्रवेश केलेला आहे. पुरातन वास्तू तुम्ही पाहू शकतात आणि हेच ते स्नानकुंड की जिथं स्नान केल्याने आपण रोगमुक्त होतो अशी लोकांची समजूत आहे मित्रांनो. तर या ठिकाणाला पौराणिक महत्त्व देखील आहे आणि येथे दरवर्षी पौष महिन्यात यात्रोत्सव सुद्धा साजरा होतो. उनपदेव हे एक दुर्गम धार्मिक स्थळ आहे. तसेच रामायणातील एक घटनेनुसार प्रभू रामचंद्रांच्या बाणामुळे या झऱ्याची निर्मिती झाली असे मानले जाते. तुम्ही पाहू शकतात मित्रांनो मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि हाच तो झरा, हीच ती गायमुख की जिथून बाराही महिने गरम पाणी निघत असतं आणि हेच ते स्नानकुंड, इथं लोक आंघोळ करत असतात. पंचमुखी महादेव मंदिर, महाजन सर या ठिकाणी दर्शन घेत असताना गरम पाण्याच्या झऱ्यासोबतच एक नैसर्गिक सौंदर्य आणि या ठिकाणी नीरव अशी सुंदर शांतताही तुम्हाला अनुभवता येईल मित्रांनो. नक्की भेट द्या. एक निसर्गरम्य वातावरण, एक वेगळ्या गोष्टीची अनुभूती तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मिळेल. महाजन सर दाखवताना मित्रांनो, गरम पाण्याच्या झऱ्यासोबतच एक इथं रहस्यमय गुफा सुद्धा आहे. त्या गुफेकडे आपण आता जाऊया. श्री हनुमान मंदिर. आणि आता फायनली आपण श्री शरभंग ऋषी गुफा या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे आणि त्या गुफेच्या आत काय आहे ते आपण पाहू. पूर्णपणे काळोख, अंधारमय वातावरण तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, रहस्यमय गुफा. तर मित्रांनो, इथे गरम पाण्याच्या झऱ्यासोबतच सुंदर असं मंदिर देखील आहेत. विठोबा आणि रुक्माईचं सुंदर असं मंदिर आणि तुम्ही दर्शन घेऊ शकतात मनोज पाटील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, अशा प्रकारे जळगाव जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्री उनपदेव तीर्थक्षेत्र याला आपण व्हिजिट दिली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नंतर शेअर करा आणि मनोज पाटील ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की मला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया.